अरे मला बोलायच ना हे दादा रे,
हां, हां.
अरे एवढ्या
अकोले तालुक्यातील कौठवाडी येथील बांगरवाडीतील पंढरीनाथ गणपत धादवड या शेतकऱ्याच्या बैलांचा आकस्मिक मृत्यू झालाय. काल सायंकाळी दोन्ही बैलांचे पोट फुगले होते. आज सकाळी एका बैलाचा मृत्यू झाला तर एका बैलावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. हा प्रकार नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
बाबा, हे कधी झालंय बैलांचं एक?
सोमवारी 6 वाजता संध्याकाळी.
संध्याकाळी 6 वाजता झालं, म्हणजे रात्री 6 वाजता.
हां हां हां, रात्री 6 वाजता.
यांना यांना <clears throat> म्हणजे तुम्ही चारा वगैरे टाकला होता का संध्याकाळी?
नाही, संध्याकाळी चारा नाही, फक्त 6 वाजेपर्यंत चारा खाल्ला आणि डायरेक्टच फुगले ते.
हां.
चारा पाणी पेले आणि लगेच फुगले म्हणून.
डायरेक्ट फुगले. हां हां
अरे वाला तर नेहमी झाला याली.
हां हां हां. म्हणजे
ते रातभर चाऱ्याने बांधत नेत होतो, पण ते रात्रभर टरमळत होते.
हां हां
पण म्हणलं घरी फुगलेत आणि सकाळी औषध आणायला गेलो मी.
हां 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 हां
तिकडून याचा हा मरून गेला, हवा तर अजून फोन सलाईन देता देता मेला तोही.
हां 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 हां. तुम्हाला काय वाटत आहे का बा, ये बैल कशाने मेले असतील असं?
मला तसं काही शंका नाही बरं का, फक्त बैल एक तासात का फुगले बा.
हां. एक तासातच हे झाले आणि
हा, संगत टरमळा लागले, संगत फुगले.
हां हां
फक्त एवढं का वीज बाधक जर डोळ्यांना झाला खातानी तर मग दोन्ही संगत करते ना, बरं का.
हां हां. मग
पण ते काय सलाईन देतात म्हणून गेला,
सलाईन देतात येताच म्हणलं. म्हणजे यांच्या खाण्यामध्ये काही आलं होतं का दुसरं काही?
दुसरं काहीच नाही बा, चारा सोडून काहीच नाही.
काहीच नाही, फक्त चारा ना. बरं.
हे शेतकरी कुटुंब बैलांच्या जीवावर शेती करून उदरनिर्वाह करत होते. मात्र या घटनेनं धादवड कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले असून बैलांच्या मृत्यूनं शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती दिली असून नेमका कशामुळे बैलांचा मृत्यू झाला हे पुढे स्पष्ट होईल. मात्र जीवापाड जपलेल्या या बळीराजांच्या मृत्यूनं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
तोडून या टाकलीस नाळ, कपाळी लिव्हल नाही. पाचवी पूजा या सार आलं, सटवाई पूजेला नाही.
तरी दिस अंधारला दिसा माझी आगर, कधीतरी देवा माझ्या देवावानी वागर. दिस उजाडता कार अंधार तू केला, अंधारात दिस कोंडला. खेळ मांडला देवा, खेळ मांडला देवा.